नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात 100% वाढणार कापसाचा बाजार भाव, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारात 100% वाढणार कापसाचा बाजार भाव, पण कधी? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजार भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनात आहे मित्रांनो की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजार भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करण्यासाठी आणि योग्य वेळी कापसाची विक्री करण्यासाठी हा व्हिडिओ आता आपण शेवटपर्यंत पाहावा. तर बघा मित्रांनो, सध्याचा जर या ठिकाणी विचार केला तर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव हा 6600 ते 7200 च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 2 महिन्यांपासून देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव जशास तसा आहे, पण कापसाच्या बाजारभावात उसळी येणार, कापसाच्या बाजारभावात तेजी येणार, पण कधी? तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्या कापसाचा बाजारभाव वाढणार नाही, कारण 25 डिसेंबर नंतर ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे जागतिक कापूस बाजार बंद राहणार आहे. यामुळे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कापसाच्या बाजारभावात कसल्याही प्रकारची तेजी येणार नाही. पण 15 तारखेनंतर चित्र पालटणार आहे, कारण खालच्या स्तरावरून कापसाच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. मागणी आणि पुरवठ्यात तफावत देखील निर्माण होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नवीन फंड येण्याची शक्यता आहे. या सर्व कारणांमुळे आपल्याला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार. आणि 15 जानेवारी नंतर जर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 7,500 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
मग विक्रीचा विचार मनात येणार तर जेव्हा सोयाबीनचा बाजारभाव तुम्ही 5,000च्या आसपास गेल्यावर विकण्याचा विचार करणार, त्याच पद्धतीनं कापसाचा बाजारभाव 7,500 पर्यंत येऊ द्या, तिथं 25% कापसाची विक्री करा आणि त्यानंतर 75% कापूस हा राखून व रोखून ठेवा आणि प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.